नमस्कार, मी चिराग शेंडे. आज आपण बघणार आहोत की mobile sender, WhatsApp mobile sender हे जे ॲप्लिकेशन आहे मोबाईलमधलं, ते इन्स्टॉल कसं करायचं, नंतर त्याचं सेटिंग काय काय आहेत, इन्स्टॉल करता करता ओपन केल्यानंतर ते त्याची सेटिंग काय आहेत आणि ते वापरायचं कसं, त्याच्यात काय काय ऑप्शन आहेत बघा. सेंड मेसेज ऑप्शन आहे, क्रिएट अ कॅम्पेन ऑप्शन आहे. नंतर जर कोणाला जर मी मेसेज टाकला तर त्याचे रिपोर्ट्स काय काय आहेत, शेड्युलिंग कसं करायचं, ग्रुप एक्स्ट्रॅक्ट म्हणजे काय, ग्रुप आपल्याकडे समजा जो ग्रुप आहे तो एक्स्ट्रॅक्ट कसा करायचा, आणि इतर गोष्टी या ह्याच्यातून आपण शिकणार आहोत.